तिथपत म्हणजे कुठल्या स्थानापर्यंत त्या कुस्तीमध्ये पुढे गेला होता तुम्हाला?
उचल की आपट.
हां, कुठले ते पैलवान?
अरे लय तगडे पैलवान हो. अरे ते
होय का? टिकू शकत नाही आपण ना.
असे बघत राहिलो त्यांच्या तब्येत, अशी मोठी मोठे पैलवान हो. इराण. आणि देखणे बायका सुद्धा अत्यंत देखणी इराणची, खूबसूरत. इराण. आणि बदाम, अक्रोड, मेवा, सगळे झाड.
पण त्याच्या अगोदरचे जे पैलवान असतील, काही फेरी असतील, म्हणजे जसं साखळी फेरी वगैरे, सेमी फायनल वगैरे असे प्रकार असतील ना?
एवढे होतं ना.
मग तुम्ही पहिल्या हां, 5-5 मिनिटाचे तीन
5-5 मिनिटाचे तीन राऊंड. तीन राऊंड. नंतर 5-5 मिनिटाचे दोन झाले. नंतर 3-3 मिनिटाचे तीन झाले. आता 3-3 मिनिटाचे दोन झाले.
बर, मग त्यावेळी म्हणजे आपले सगळेच महाराष्ट्रातले, भारतातले जे तुमच्यावर गेले होते, म्हणजे कुणाला एखादी तरी कुस्ती जिंकली का?
नाही, शक्य नाही. शक्य नाही.
बर, पण इराणमध्ये आपल्या भारतातल्या कुस्तीगिरांना काय मान सन्मान कसे बघतात ते आपल्याकडे?
त्यावेळी कसं झालं की थोडे पाकिस्तानची थोडीशी जी सुरुवातीची 62ची लढाई होती जी, ती ताजी होती.
हां हां हां
ती त्या इराण थोडासा मुस्लिम राष्ट्र आहे ना.
हो हो
ते जे पाहणे चष्म्यात थोडासा बदल होता.
अच्छा, म्हणजे ते थोडेसे त्यांना झुकतं माप द्यायचे पाकिस्तानच्या लोकांना.
हो. पाकिस्तान लोकांना. आणि मग भारताच्या लोकांनी जे आमचा ड्रेस होता, ज्याच्यावर लिखत होतं इंडिया, ते तुम्ही घालून जाऊ नका असा बंदी होती. आम्ही घालतच नव्हतो, कोटच घालायचं नाही.